उतार वय आनंदात घालवायचे असेल तर काय करायला पाहिजे हे सर्वांनाच माहीत असेल. मीही उतार वयात आलो आहे आणि त्या बाबतीतील माझे काही वैयक्तिक मत मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. ऐका तर मग. आत्तापर्यंत जे काही मुलाबाळांकरता कष्ट केले, जी काही मेहनत घेतली आणि त्यातून काटकसर करून जे काही पैसे साठविले आहेत त्याचा उपयोग फक्त तुम्हा दोघा नवरा बायकोंकरताच घ्यायचा. यासाठी किती कष्ट घ्यावे लागले असतील याची मुलाबाळांना व नातवंडांना कल्पना असते. त्यामुळे ते आपल्याकडे पैसे मागणार नाहीत आणि म्हणून आपणही त्यांना पैसे द्यायचे नाहीत. आपण जे साठवलेले पैसे आहेत ते त्यांच्यासाठी ठेवण्याची अजिबात गरज नाही. तसेच साठवलेल्या पैशाची कोणत्याही प्रकारे गुंतवणूक करू नका. कितीही आकर्षक योजना असली तरी गुंतवणूक करण्या एवढे आयुष्य तुमचे बाकी राहिलेले नाही. आपल्याला टेन्शन विरहित आयुष्य जगायचे आहे, म्हणून गुंतवणूक करण्यात काही एक अर्थ नाही. मुलाबाळांकरता जे करायला पाहिजे होते ते आपण आत्तापर्यंत सगळे केले असेल तर त्यांना सांभाळले, शिक्षण दिले, अन्न वस्त्र निवारा देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभे राहण्यासाठी सक्षम केले असेल तर त्यांच्या आर्थिक परिस्थितीची अजिबात चिंता करू नका. त्यांना त्यांच्या पद्धतीने जगू द्या. आपले आरोग्य कसे चांगले राहील याची मात्र काळजी घ्या. चांगले खा, भरपूर झोप घ्या आणि नियमितपणे वैद्यकीय तपासणी करून घेत चला. काही दररोज घेण्याच्या औषधी गोळ्या असतील तर त्यासोबत बाळगत चला आणि त्या वेळच्या वेळेवर घेत चला. आणि हो, झेपेल एवढाच व्यायाम नियमितपणे करा. कोणी सांगितले म्हणून उगीच जिमला जाणे, तासन तास पळणे, योगासनं, प्राणायाम यासारखी अघोरी व्यायाम करू नका. तसेच दररोजची देवपूजा असेल, मंदिरात देवदर्शनाला जाणे असेल, पूजापाठ करणे, श्लोक पठण, हरिपाठ म्हणणे, सण वार उत्सव वाढदिवस साजरे करणे, ही जी काही आपली नित्य व नैमित्तिक कर्मे असतील ती वेळचे वेळी करीत जा. आपल्या स्वतःची आणि जोडीदाराची सुद्धा काळजी घेत चला. काही प्रसंगी जोडीदाराला प्रेझेंट देत चला. आणि एक लक्षात असू द्या, एक ना एक दिवस आपल्यातील एक जण आधी जाणार आहे. दोघेही सोबत जातील एवढे पुण्य आपल्याकडून कधीही घडलेले नाही. त्यामुळे असे तर घडणे शक्यच नाही.
आजपर्यंत आपण पुष्कळ उन्हाळे पावसाळे पाहिले असतील. आपल्या मनात भूतकाळातील अनेक सुखदुःखाच्या आठवणी आहेत, काही यातना असतील, पण आपल्यासाठी आता वर्तमान काळ महत्वाचा आहे. भूतकाळातील आठवणी उगाळत बसू नका की भविष्य काळाची चिंता करत बसू नका. वर्तमान काळ कसा सुखात जाईल हे जर बघितले तर आपोआपच सगळ्या गोष्टी सुखावह होतील. आपला जोडीदार, आपले कुटुंब, शेजारी पाजारी आणि स्वतःचे आयुष्य यावर प्रेम करायचे शिका. प्रेम करणे आलेच पाहिजे, कारण जोपर्यंत आपली बुद्धी शाबूत आहे, डोके ताळ्यावर आहे, मन ठिकाणावर आहे आणि मनात प्रेमाचा ओलावा आहे, तोपर्यंत माणूस म्हातारा होत नाही. स्वतःबद्दल अभिमान बाळगा, टापटीप राहत चला, वेळच्या वेळी दाढी कटिंग करीत चला, नीटनेटके कपडे घाला, परफ्यूम स्प्रे मारावा वाटला तर अवश्य मारा, फॅशनेबल राहावे वाटले तर जरूर राहा, कारण तुमच्या अशा राहण्यामुळे तरुणांना सुद्धा आपण आवडायला लागू. आणि एक लक्षात असू द्या, बाहेरून आपण जितके चांगले राहाल तेवढेच आपल्याला आतून समाधानी वाटेल. टीव्ही, मोबाईल बघून, वर्तमानपत्रे वाचून स्वतःचे ज्ञान व आपल्याकडील माहिती अद्ययावत ठेवा. जुने मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्यासोबत कनेक्टेड राहा. यातून फार मोठा आनंद मिळू शकतो. आपण आणि आजच्या तरुण पिढीच्या विचारसरणीत नक्की फरक असू शकेल. आपले वागणे, आपला स्वभाव त्यांना आवडणार नाही. वडिलांचे वागणे, त्यांचा स्वभाव मुलांना न आवडणे ही कदाचित पूर्वीपारची परंपरा असू शकते. आपल्या मनाविरुद्ध होत असल्यामुळे आपली चिडचिडही होईल, पण ती होऊ देऊ नका. आजची पिढी हे उद्याचे भविष्य आहे, त्यामुळे त्यांना सल्ला द्या, मार्गदर्शन करा आणि त्यांच्या मतांचा आदर करा. उगीचच त्यांच्यावर टीका करून त्यांचे दोष काढू नका. आमच्या वेळी असं होतं, तसं होतं, ही फालतू बडबड बंद करा. आत्ताचे आयुष्य आनंदात कसे घालायचे याकडे लक्ष द्याल तर सुखी राहाल. आयुष्य हे फारच थोडे आहे, त्यामुळे परत जाण्यापूर्वी येणारे वृद्धत्व आनंदाने स्वीकारा. आणि हा, म्हातारपणी आनंदात राहायचे असेल तर माझ्यासारख्या आनंदी लोकांच्या संगतीत राहा. दुःख आणि दुःखी माणसे ही कोणालाच कधीच आवडत नाही, तर आनंदी माणसेच लोकांना आवडतात. म्हणून आनंदी राहा, सुखी राहा.
आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवावं. असेच नवनवीन विषयाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.